हे तीस किलो चिकन आहे ते घातलंय. त्याच्यामध्ये अजून काय घालायचं आहे का? हां, चार पाच ठिकाणी बनतात ना, जास्त टाइम ह्याला जातो ना.
हो. हो, आज जेवण सगळ्या गावाला जेवण.
हम्म.
बाबा चालेल.
चौकात घ्या, काढू नका.
बस. पाहुण्या मंडळी जेवण झालेत, अर्धे जेवायचे आहेत, मगासपासून आम्ही वाढत होतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लग्न कार्य सगळे संपलेले आहेत आमच्या गावातली. आज आता शेवटचा एक दिवस असतो ज्या दिवशी सगळे विधी झाल्यानंतर एक जेवण असतं, म्हणजे हळद उतरणी बोलतात त्याला. हळद उतरणी झाली की मग सगळे आपले सगळे विधी संपले आणि मग संसाराला सुरुवात.
संपल्या. हा,
आणि बरेच जण मुंबईकर आलेले असतात, घरातले नातेवाईक आलेले असतात, त्यांना ते जेवण वगैरे असतं. म्हणजे एक नवरीकडे पण असतो आणि एक नवऱ्याकडे, दोघांपैकी कुठे त्यांनी पहिला करतात आणि नंतर ते एका दिवसात किंवा असं दोन दिवसामध्ये करून घेतात.
नवऱ्याकडे हा असते.
तर आज आमच्याकडे आहे आपल्या मोठ्या बाबांच्या घरी खाली, आमच्या हित्या बाबाच्या तिथे, तर चिकन आणलेलं आहे.
हो
खास करून चिकनच आणतात शक्यतो, कारण आमचं गाव खूप मोठं आहे आणि गाव जेवण असतं. म्हणजे एक वेळेस महि मुलीकडची माणसं येतात, त्यांना पूर्ण जेवण असतं, तेव्हा पण गावातले लोक जेवतात आणि संध्याकाळी पण दोन वेळेचं असतं.
हो
तर आता खाली चिकन आम्ही आणायला गेलेलो बानकोटमध्ये. तर बानकोटमध्ये सकाळी सात वाजता तिकडे पोहोचलो आम्ही. जवळजवळ दोन अडीच तास लागले, कारण आज भरपूर लग्न आहेत ना त्यांचे.
लागले. हा,
हळदीचा कार्यक्रम आजच आहे.
रविवार आहे ना त्याच्या.
हां, हळदीचा कार्यक्रम आजच आहे सगळ्यांचा.
हा,
तर मग खायचा दिवस असतो त्या दिवशी थोडे दिवस ठरवतात. आता खाली चाललो आम्ही तयारी करायसाठी आणि तुम्हाला बघायला मिळणार आहे कशा प्रकारे हळद उतरणी असते कोकणामध्ये, कशा प्रकारे सगळे एकत्र जेवण करतात आणि कशा प्रकारे नवरीकडे पण जातात. ते दोन्ही साईडचे तुम्हाला एकत्र आज व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर जेवणाची सगळी तयारी चालली आहे. वर्षा आई गेले खाली, वर्षा पण आता चालले
मी पण चालले. हा,
आणि मुलं वगैरे आता खाली येतील. तर चला मी पण थोड्या वेळात जॉईन होत त्यांना, कारण आता मीच झालो बानकोटमध्ये जाऊन, कारण सकाळी लवकर गेलो माझ्या भाऊ आणि मी सोबत.
हाय प्रांजू दीदी आणि इकडं पदू दादा. तू येतेस खाली माझ्यासोबत? तू पण येतेस? चला मग पटकन. इकडं आहे अण्णा दादा.
हम्म.
काय म्हणताय, गावाला कसं चाललंय?
गावाला निवांत.
गावात निवांत नाही?
हे परत काय उचलायचं नाही ना?
<laughs>
हाय कर. बाय बाय.
हाय करा, हाय करा, बाय बाय ना, हाय हाय करा.
बोला काहीतरी.
हाय हाय.
आज काय आहे?
काय आज?
हाय हळद दवणी आहे.
हाय आहे काय? अरे दोन्ही
हॅलो दवणे कुणाची?
हा, हित्याची.
हित्याची.
काय काय घातला मग? भात झाला ना?
भात झाला, मटण आहे.
भात झाला.
चिकन आहे.
हे चाय पण आहे. व्हेज पण असतं ना, भाजी पण असतं ना. नॉनव्हेज खाणाऱ्यासाठी वाटाण्याची भाजी असणार आहे. लसूण इकडे आमच्या मंजारले पण आहेत.
कशा चाललं?
इकडे ओलं खोबरं किसतंय. इकडे मसाला असं वाटण, कांदा खोबरा भाजून त्याचं वाटण तयार करायचं. इकडे आमच्या आई बसल्या आहेत पोळ्या करायला. पोळ्यांचं पीठ आहे इकडे.
नेलं एक हो, एक जोडी नेलं.
अर्ध्या घेऊन गेल्या ना,
एक नेलं, दोन ही सकट
मस्त फुलतात ना,
हो, हा मस्त
दोन गेल्या बाया.
मस्त बिना पोकाचे केल्यात काय?
ऐकले, ह्या सकट दोन गेल्या.
हो ना, सकाळी लवकर बसलास ना ना करायला.
हो मग बसल्या म्हणून पोल्या बाया पाहिजे बाय.
आई किती किलोचा पीठ, किती पायल्यांचा पीठ ठेवला होता?
साडेनऊ पाहिल्याचा.
आता आई आणि ताई बराच टाइम बसल्या होत्या, तर आम्ही त्यांना थोडं आराम दिला, तर मी बसले. इकडे आमच्या धाकट्या आई आल्यात, आम्ही दोघी जणी आता बसून करतोय. असं अदली बदली करत असतो आम्ही.
गाडी आहे का काय?
पोळ्यांवरती बसलोय करायला.
वड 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 करता गावचं वड.
हो हो, आपल्या गावची भाषा. हो.
इकडेच गेल्या काही दिवसापासून जेवण बनतंय. इकडे आई आहे. चिकन घालून झालं नाही, सुका
चिकन घालून झालेलं आहे. आता वाटाणा घातला जरासं.
व्हेज पण बनवलंय का?
हो, ते कोण नाही खात त्यांना सोडा.
हे व्हेज आहे का?
हा, आता
हे वाटाणे आहेत, वाटाण्याची भाजी सुकी होईल ती.
चिकन
हे तीस किलो चिकन आहे ते घातलंय. त्याच्यामध्ये अजून काय घालायचं आहे का?
आता अजून याच्यामध्ये आता काय वाटाणे, हा हा वाटाणा टाकायचे आणि हा हे रसाला ठेवणार.
वाटण वगैरे नाही ना? हे बघा, हा रस्स्याला ठेवलाय. दुपारची वेळ आता वाजले साडेबारा. पाहुणे मंडळी आता येतील, यायला सुरुवात होईल. आणि मस्त असं चुले मांडून तिथे जेवण होत असतं. तर गावाकडची पद्धत आहे ना जेवण बनवायची. सगळ्या गावातल्या महिला, आता ह्या आजच्या दिवशी गावातल्या सगळ्या महिला येत नाही ना, जवळपासच्या येतात.
नाही, आता जवळ म्हणजे आपल्या गावात दोन दियात ना.
दोन हळद उतरणी आहेत
हो, हळद तर नाही दोन आत्या मग अर्ध्या तिकडं अर्ध्या इकडं.
अशा असतात
आता वडं बिडं बनवायला गेल्यात आतमध्ये ते आता.
आतमध्ये. तर वर्षा वगैरे आतमध्ये आहेत, तर चला आतमध्ये बघून या घेऊया कशा प्रकारे वडे बनतात ते. चलो, हा आमचा असा रोडचा परिसर. इकडेच हे नव नवऱ्या मुलग्याचं घर आमच्या पित्याचं. मामा कुठे गेला? भाडा होता. इकडे आमचं हे घर आहे जेवणाचं. जेवण इथेच बनलंय गेल्या काही दिवसापासून. म्हणजे सगळं साहित्य का नवऱ्याच्या घरातून मिळतं, पण इथे महिला एकत्र करतात, काही अंगणामध्ये काही इथं. तर वडे तयार झाले आहे.
हो, मस्त.
कसे झाले? नरम ना? नरम. गावचे महिला एकत्र येऊन असं जेवण करतात. ते नरम आहेत ना एकदम?
आमचे वडे एकदम मऊ आहे बघा, पाहू शकता. होय बघा, मस्त एकदम नरम ना.
हा बरोबर.
हे बघा, फुगतात का बघा, एकदम भारी.
टेस्टी आणि हे बघा अशा मस्त फुगले माझ्याच पांढऱ्या नाकावर.
वा वा वा,
बाबू तुला पण घे.
मस्त नरम सुद्धा झाले. का पीठ ठेवताना मेन कमाल असते ना.
बघा वडे मस्त फुलत आहेत.
एवढा टोप भरून केलं तुम्ही.
टोप भरून घेतलेला पीठ. मी आता बसली, अगोदर पहिला महिला
मी एकूण किती टोप असे घालायचे?
बरंच आहे सगळीकडे.
चार पाच ठिकाणी बनतात ना, जास्त टाइम ह्याला जातो ना.
हो. हो, जेवण सगळ्या गावाला जेवण.
हम्म.
आमच्या.
ते मामा आलेत, मामा गेलेले भाडा घेऊन.
हा, या, हा. हा, पाणी पिताय?
हे आमच्या आई आई आज एकदम जेवण कसं बनणार आहे?
पाणी पिताय? हा, मस्त मस्त.
मस्त ना?
हा हा, तो चहा प्या, पाणी पिताय?
मामा आलेत कामावर ना चाय प्यायला. आणि आता जेवण असणार आहे सगळ्यांना, तर मजा असणार आहे. तर गावाकडची ही पारंपरिक हळद उतरणीचा कार्यक्रम आणि आमच्या गावचा परिसर.
मच्छी सगळी आहे दर्या समुद्रामध्ये पकडलेली आहे यांनी.
मावरा आलाय, मावरा. ताजी मच्छी
ताजी मच्छी जिवंत.
जिवंत. आणि कोलबी संपली, पाच मिनिटात कोलबी संपली. गावामध्ये दुपारच्या टायमाला अशी ताजी मच्छी येते. आता ही आडेमधून आले, आडे उत्तमरमधून, केळशीमधून पण येते,
हा हा,
मम्मी पण आहेत.
ताटलीत देतेस तर ठेवून ये.
किती हे पन्नास आहे, पन्नासचे बघा किती मिळतात.
तुझ्या ताटलीत ठेव.
कोसपेटं काढायचं काम चालू ना.
हम्म.
महिलांना थंडा, दुपारच्या आता वाजलेत कडक ऊन झाला ना, एक वाजायला आलेत. थंडगार होया जरा. सगळ्या महिलांना जेवण करणाऱ्या सगळ्यांना थंड आणलाय.
थंडा पिताव या.
थंडा पियाला या.
आता दुपारी जेवणार आहो.
हो, अजून तिकडची पाहुणे नाही आले ना,
पाहुणे आले.
त्यांना सांगितलं उशिरा या जरा, जेवण शिस्त आहे. <laughs> गावातल्या गावातले काही येतील लगेच पाच मिनिटात. फरोशान आले, फरोशान
परेशान नाही, परेशान परेशान, उन्हातनं परेशान झालाय तू.
फरोशान. आज खजवाल आलाय, म्हावरा आलाय आणि एका साईडला तिकडे आता गावातले मुलीकडची माणसं आले, आता पाहुणे मंडळी इकडे आज जेवण आहे, तर त्यांचं आगमन झालंय, त्यांचे नातेवाईक वगैरे. अरे आहे का आलं? या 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 या
या या या या या या या मी तुम्हाला आणाय आलेलो.
यजमानांचे स्वागत आहे,
हा हो हो, जेवायला जेवायला.
वरडाचे स्वागत आहे.
ही बघा, ही दोघा, ही बघा खास जेवायला आली ती दोघा, ही ही दोघा आले ही, ही. वा,
अहो, आलो, गाडी लेट झाली. गाडी लेट झाली. अरे हो ताई. चला पाहुणे चला आपण तिकडे जाऊया. पाहुणे जाण्याआधी चला तिकडे जाऊया जरा, बघूया काय खावा आणलं ना काय.
आपल्याला थोडी काय खावा.
<laughs> मांगा मांगा आलं, मांगा रे. बघा मांडवामध्ये बसले सगळी माणसं.
आपण पण संध्याकाळी जायचं त्यांच्याकडे, संध्याकाळी त्यांच्याकडे.
आपलं आपण संध्याकाळी तिकडे जायचं. हे चिकू यजमान आहे.
गदावताय किती ने गरमी वाढले. यजमान आणि नवरदेव भेटाभेटीचा कार्यक्रम, सगळे भेटतात एकमेकांना. संध्याकाळी परत मग नवऱ्या मुलगीची माणसं तिकडे जाणार, नवरी मुलगीकडे, तिकडे पण हळद उतरण्याचा कार्यक्रम आहे. कधी कधी कसं असतं, जर लांब असेल ना नवरी मुलगीचं घर तर एका साईडचं एका दिवशी करतात आणि दुसरा एक दोन दिवसा आड करून असं करतात. तर गावातल्या गावात असल्यामुळे एकाच दिवसात दोन्ही होणार आहेत कामं. आणि नंतर मुंबईत जाणारी मंडळी मुंबईत जाणार.
चला हाते हाताला ते
चाय द्यायची पद्धत नाही आता, गरमीत ना थंडा. हॅपीवाला हॅपीवाला स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. आतमध्ये लेडीजला पण द्या.
महिलांना पण द्या आतमध्ये.
जेवण करणाऱ्या घरातल्या माणसांना सगळ्यांना थंडा. तिकडे काय म्हणतात आई? तिकडे दिला, हम्म तिकडे थंडा दिला, सगळं पोचलं तिकडे.
हा दिला सर्व. हो, त्यांना सर्वांना दिला, सर्वांना दिला, सर्वांना दिला ना.
गरम आहे, कपडा दुसरा घ्या अजून मोठा. आतमध्ये बघा आहे ताई इथं. नाही आटेल ते उतरल्यावर, आटल आटल.
आठवण आठवण होईल.
हा उतरल्यावरती कम.
सुक्का रेडी झालाय ना?
हा
सुक्का रेडी झालाय. हा इकडे रस्सा शिजतोय अजून. पाहुणे मंडळी आले त्याच्या अगोदर सगळं जेवण रेडी करावं लागतं, पण होईल. गावातल्या गावात साईडला लवकर आलात ते.
चालेल ना.
Hello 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 आता उचला, आता उचला, चौकात घ्या, काढू नका.
आता तसाच तसाच जरा पुढे घ्या. हा, इथे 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 ठेवा, इथे ठेवा. बस बस बस.
बस झणझणीत.
थांबा हा.
हा चांगला ठेवला मारा, म्हणजे खालचा वर असं ना ना
हा, आता आता
हा आता आठ एक पकडा आणि हा मस्त आलं, मस्त
मस्त, एक नंबर झालाय.
बरोबर झालं ना बाया?
बरोबर बरोबर मावशी, बरोबर आहे.
पद्धतशीर झालाय, गावच्या स्टाईल झालाय ना.
बरोबर झालं, कलर पण मस्त आला.
कलर मस्त आला, झणझणीत झालाय. पाहुणे मंडळी खुश होते. पाहुण्या मंडळी जेवण झालेत, अर्धे जेवायचे आहेत. मगासपासून आम्ही वाढत होतो. नवरदेव बसले. हो पोटभर जेवा पाहुण्या नो.
लाईक, एक लाईक, एक नंबर झाले.
एक लाईक. मस्त आहे ना चिकन?
हा मस्त आलाय.
एक नंबर ना?
हा एक नंबर.
पाहुण्यांची सगळी सोय केली आहे, सगळी सोय म्हणजे ए टू झेड. जेवायला साडेतीन वाजलेत. अर्धी मंडळी इकडे बसलीत.
आमचा जवळा आहे हा.
तुम्ही जवळ आणलाय? नंदाई खाताय चिकन? जवळवाला जवळा.
मिरची देव मिरची देव.
खोबऱ्यातली मिरची फेमस आहे.
हे पाहिजे तुम्हाला?
हो.
जेवला तुम्ही?
नाही बसतो आता. पदूजी काय करतो? पदूजी बेबी कुठे आहे? तू काय करायला इकडे खेळायला आलास तू?
नाही,
मग आजी कुठे आहे?
मी सिक्स आहे.
सिक्स आहे?
आम्ही गाडीवर जाणार आहे ना.
सिक्स नंबर आहे तुझा. सायकल चालवतो तू?
सायकल नाही, स्कूटी नाही.
आई शपथ, कुठे चालवायला शिकला कधी?
पण जिंकला तर फर्स्ट मिळणार. हात पक असं हात पकडला तर
फर्स्ट मिळणार? काय करायचं?
बोलतो नसं जाईल.
आई शपथ, गाडी कधी चालवा शिकलास?
मी पक मी बसणार आहे.
खातो काय तू? खातो काय? काय तू?
चिंगम.
हा, आमची खलाटी खावलेली आहे आणि खलाटीमध्ये सध्या गुरं आहेत सगळी. म्हणजे चवळी सगळींची संपली की गुरं अशी एकत्र न्यायची असतात. तर तो खलाटी खावली आणि गुरं आली सगळी. आणि गुरांचे होते झोंबी. सगळ्या गुरं एकत्र येतात ना गावातली, त्यामुळे त्यांची झोंबी होते. आणि आम्ही लहानपणी जाम खेळायचो इकडे. हे बघा, आता थोडासा सावली म्हणजे ऊन कमी होईल तसे मग मुलं येतील इकडे खेळायला. नवीन करांडा उघडो जाणार नाही ना कुठं? तेच नवीन आहेत ना ते, जातील.
बघूया
नको नको. हे बघा मस्त आहेत ना एकदम, किती भारी वाटतात. त्यांच्या गावात तसेच आहेत. हो चालला नवरा, चालला आता बघ, नवरा निघाला, सासरवाडीला निघाला नवरा. ए चला तुम्ही पण सोडायला आले जणू.
बंद करतो.
निघाले निघाले नवरा, नवरा निघाले. आम्ही येतो माघारी नंतर.
रात्री रात्री.
आता नवरा नवरी गेलेत त्यांच्या घरी, म्हणजे नवरा गेलाय आणि घरातले काही थोडे माणसं गेलेत. बाकी बाकी सगळे आमच्याकडचे नातेवाईक आहेत ना, नवऱ्या मुलग्याकडचे, ते संध्याकाळी पण माघारी जाणार, त्यांच्याकडे जेवण असणार आहे. तर हे पाच परताना बोलतात ना, तसा प्रकार आहे, म्हणजे जेवण. तर आमच्याकडे हळद उतरणी बोलतात त्याला. तर आज मग हा विधी झाले की मग त्यांच्या संसाराला सुरुवात, म्हणजे सगळे विधी संपले मग. आणि मग प्रत्येकजण, काही जण मुंबईत जातात, त्यांची कामं आहेत, ते काही कामाला गावा गावाला काम आहे ते थांबणार, मुलांना सुट्टी आहे सध्या, त्यामुळे रिलॅक्स आहेत सगळे. सगळी मुलं त्यांची भावंड आमची सगळी मुलांची सध्या गावाला, त्यामुळे मस्त वातावरणात खेळत आहेत. हे बकऱ्या आता येतील, थांबा. संध्याकाळची वेळ आहे, आम्ही रेडी झालेलो आहोत. घरातली थोडी कामं झाली आणि आता माघारी जायचं आहे आम्हाला. म्हणजे हित्याची जी सासरवड आहे तिकडे त्यांना आणायला जायचं आहे. चला सगळे जमा होतात इकडे. पदो हे पदो इकडे ये. चला सगळे निघाले संध्याकाळचे. आता रात्रीचे पावणे आठ वाजलेत. राहिलेले माणसं पाठवून येतील. गावाकडचे हे भरपूर सारे विधी आहेत ना, तुम्हाला कधी व्हिडिओत बघायला नसते मिळाले, पण खूप सारे विधी असतात. म्हणजे गावचं लग्न एका दिवसात कधी संपत नाही. पाच दिवस मी कमीत कमी चार पाच दिवस तरी कंटिन्यू हे विधी असतात. माको चढल्यापासून ते अगोदरपासून मांडव स्थापना वगैरे भरपूर काय काय असतात. चला पोचलो, दहा मिनिटात पोचलो पण डायरेक्ट. चला बसून घ्या.
माघारी पाऊण चार थंडा दिलेला आहे. नवरीबाई कुठे आहे? दिसत नाही. तयार झाली काय? न्यायला आलीत माणसं. पाया पडा. हा. गावातले गावात ना हो आल्यात आमच्या आता अशी माणसं भेटत असतात. आम्ही ह्या काय आणलास?
दूध आणलंय मांगाऱ्यांच्या हातापायांना लावायला.
दाखवा खाली दाखव. हा दूध लावायचं असतं ना मंगाऱ्यांना, आणि मग हातपाय धुवायचे. चिल्लर पार्टी जेवायला बसलात?
हे.
इकडं आहे.
काय बोलशील?
नवीन आमच्या इथे सध्या आता आलेच जेवायला, त्यांना काय बोलतात त्यांना माघारी, त्यांना सध्या जेवणाची व्यवस्था करतोय त्यांच्यासाठी.
चला तर देवाच्या पाया पडायला लागलीत नवरा नवरी मामीकडे. चला हा चल मामी. हो हो यन मा आता जेवलात? चला सोडायला आम्हाला. चला लाव. हो हो मामा आहे माझा इथं. जाऊ? हा नाही ती बघ ताई बोलते मला राहायला. राहू मी? हा नाही. चला माणसानू, बाय बाय. चला जायचं ना आता?
नाही हो, जायचं हो, जायचं.
हो. आमच्या सगळ्यांच्या ओट्या पण भरल्या नाही?
वाट्या पण भरल्या, वाट्या बिट्या भरल्या आमच्या, वाट्या बिट्या भरल्या ना, भरल्या नाही आता.
ओट्या भरल्या. हा हे बघा. हो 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 हो.
रात्रीचे साडे दहा वाजून गेले, आता वाजायला आलेत आणि आम्ही आलेलो सात वाजता. चला
हा
सगळ्याचा निघायची तयारी.
काय गो बायका बघतायत सगळ्या.
कुणाला जाता म्हणून
हा बस. हा.
बाबा भाऊ भाऊ लेकू था काय? चला हो चला, गावातल्या गावात लग्न मजा आहे पण बोलून. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये खास करून हा पाच परतवण्याचा व्हिडिओ होता. म्हणजे आमच्याकडे हळद उतरणी बोलतात. हळद उतरणी म्हणजे त्या दिवशी लग्नाचं सगळे विधी संपतात आणि पुढचे सगळे का कामाला लागतात लोक. तर तुमच्या पण गावाकडे कोकणामध्ये अशा प्रकारची प्रथा असेल, तुमच्याकडे पण वेगळ्या पद्धतीचं काहीतरी नाव असेल या पद्धतीला, पण हे पाहुण्या मंडळींना आणि नवरा मुलगीकडे हे दोन्ही ठिकाणी अशा प्रकारचं जेवण असतं आणि हे जुनी परंपरा चालत आलेली आहे आणि गाव रिवाजाप्रमाणे समाजाप्रमाणे ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे एक कशा प्रकारे आमच्या गावाकडे हे पाच परतावाने हे नवरीकडे मुलाकडे कशा प्रकारे हे असतं. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि असंच तुम्हाला गावाकडचे कोकणातले छान छान व्हिडिओज लवकरच आणखी भरपूर सारे घेऊन येत राहीन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.